बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुला विसरणारा देव मी नाही. तू मागील जे कष्ट भोगत आला आहेस ते आता संपत आहेत. लवकरच त्या कष्टातून तुला मुक्तता मिळणार आहे. तुम्ही जी इच्छा ठेवत आहात प्रभूचरणी, तुम्ही जे काही मागितले आहे ईश्वरांच्या चरणी, तुम्ही जे काही मागितले आहे ते लवकरच तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. मागील काळात तुम्ही खूप काही कटू अनुभव घेतले आहेत. त्यासाठी तुम्ही देवाची विनंती केली आहे की देवा, असे अनुभव मला पूर्ण आयुष्यात कधीही देऊ नकोस. बाळा, आता ते सर्व तुला कधीही त्रास द्यायला येणार नाही. माझ्या आशीर्वादाने मी ते नष्ट केले आहे. तुझ्या मागची साडेसाती, तुझ्या मागची पनवती आता लवकरच नष्ट होणार आहे, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आता राहणार आहे. तुला याची प्रचिती देखील होणार आहे. काही तासातच तू ते पाहशील आणि अनुभवशील सुद्धा. Swami माऊली म्हणतात, बाला, तुला पुढे जाणे ते योग्य आहे, कारण जेव्हा तू पुढे जातो तेव्हा तुझे ते शत्रू तुझ्या त्या पुढे जाण्यावर खूप काही अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण माझा आशीर्वाद तुला तिथे कामी येणार आहे. ते अडथळे नष्ट होतात. होय बाळा, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर, माझ्या आशीर्वादावर, मग नक्कीच आपल्या प्रयत्नांनी पुढे जा, कारण तू पुढे गेलास की तुला ते मार्ग सापडतील. माझे आशीर्वाद, माझे दैवी चमत्कार प्रत्येक वेळी तुझ्या पाठीशी असणार आहे. तू ज्याची वाट पाहत आहेस ते सुद्धा तुला आता मिळणार आहे. देवदूत सर्व तुझ्यासाठी सुख सुविधा घेऊन उभे आहेत, तेव्हा तू काळजी करणे थांबव बाळा. तुझ्या विरोधात कोण आहे हे पाहू नकोस, पुढे चालत राहा, कारण माझे जैविक आशीर्वाद आता तुला मार्गात मिळणार आहे. तुमचा आलेला प्रत्येक अनुभव तुमच्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण आहे, जे तुमच्यासाठी तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी तुम्हाला प्रेरित करत आहे. Swami माऊली म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत असताना तू कशाला घाबरतोस रे? कशाला हवी ती काळजी आणि ते कष्ट? बाळा, त्या कष्टांचा काही अर्थ उरत नाही. जर तू ते योग्य मार्गावर करत नाहीस तर तुला घाबरण्याची भीती आहे, पण तू सर्व काही योग्य करत आहेस. बाळा, मी जो तुला योग्य मार्ग दाखवत आहे त्यावर तू चाल, अशी माझी आज्ञा आहे. देव म्हणतात, बाळा, जर तू सत्याच्या मार्गाने चालत असशील तर तुला कुठलाही अडथळा येणार नाही. तुझ्या कार्यातले ते विघ्न नष्ट होईल. तुम्ही जितकी प्रार्थना करत आहात त्याच्या दुप्पट माझे आशीर्वाद तुमच्या समोर येणार आहे. काळजी नसावी बाळा.
देव म्हणतात, बाळा, माझ्या हृदयाचा दरवाजा तुझ्याकरिता नेहमीच उघडा आहे. तुला माझ्यापर्यंत येण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. कोणताही काहीही अडथळा ते निर्माण करण्याची ताकद आता कोणतीही शक्ती ठेवत नाही. तुम्ही जेव्हा मला पिता परमेश्वर, तुमचा गुरु किंवा तुमचा देव मानत असाल तर माझ्याकडे येताना कुठलाही अडथळा तुम्हाला येणार नाही बाळा. त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता निसंकोचपणे तू माझ्याजवळ ये. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील Swami. जर तुम्ही सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशक्य ही शक्य करतील Swami असे टाईप करायला देखील विसरू नका. Swami माऊली म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकताना तू कंटाळा करू नकोस. मला माहीत आहे तुम्हाला खूप काही प्रचिती हवी आहे, तुम्हाला खूप काही अनुभव प्राप्त करायचे आहेत, तुमच्या खूप काही इच्छा ह्या अपूर्ण राहिल्या आहेत, तरी देखील तुम्हाला लवकरच ते सर्व प्राप्त होतील. तुम्ही देवाच्या आज्ञेत आहात बाळा. देवाच्या आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण आहात, तेव्हा चिंता कशाला? येणारा मार्ग तुझ्यासाठी सुखाचा ठरणार आहे. तुला फक्त प्रयत्न करत पुढे चालायचे आहे आणि माझे आशीर्वाद आपोआपच तुला मिळणार आहेत. आज साक्षात देव तुझ्याजवळ आहे, तेव्हा माग तुला जे काही मागायचे आहे. तुला माझी प्रचिती लवकरच प्राप्त होणार आहे बाळा. बाळा, प्रयत्न करत पुढे चालायचे आहे. आज साक्षात देव तुझ्या जवळ असल्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. बाळा, तू अशक्त नाहीस, तू दुबळा नाहीस. तुझ्याजवळ जे ते सामर्थ्य, तो आशीर्वाद मी देत आहे. ती चिंता, भय तुझ्यातून नष्ट करत आहे मी. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे बाळा. बाळा, मी तुझ्या मनातली ती अस्वस्थता जाणतो. ती तुझी ती चिंता करणे या क्षणाला तू थांबव. तुझी ती काळजी नष्ट होईल. तुला ती गरिबी त्रास देणार नाही. तुझी ती काळजी मी आता नष्ट करण्यासाठी तुला आशीर्वाद प्रदान करत आहे बाळा, की तू त्या सुख समृद्धी आणि आनंदाने तुझे आयुष्य आता उजळून निघणार आहे. तुझे पुढचे पाऊल त्या योग्य मार्गावर असेल, तिथे तुला सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती होणार आहे. भगवंत Swami परमेश्वर देव स्वतः तुझ्या पाठीशी उभा असताना तुझे सर्व भोग आता संपलेच म्हणून समज. होय बाळा, तुझे नशीब इतका आशीर्वाद रूपी आता भरत आहे, एवढा आशीर्वाद मी तुला देत आहे, ते आता तुझे सर्व भोग संपणार आहेत. तुझा मान, तुझा सन्मान, तुझे पुढील कार्य तू चांगल्या पद्धतीने सुरू ठेव. त्या कार्यातून तुला ते खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. देव तुमचे नशीब आता चमकवत आहे. देव तुमच्या आवाक्याबाहेरच्या काही गोष्टीसुद्धा तुम्हाला आता प्राप्त करून देऊन तुमच्या नशिबात जे नाही आहे ते सुद्धा तुम्हाला आशीर्वाद रूपाने प्रदान करत आहे. तेव्हा तुम्ही देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. देव तुमच्या कल्पनेच्याही पलीकडे तुम्हाला काही खूप काही श्रेष्ठ आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तेव्हा तुम्ही देवाच्या उपस्थितीत तुम्हाला जे काही हवे आहे त्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. आणि जर तुमची मागील केलेली प्रार्थना पूर्ण झाली असेल, तुम्हाला ते मिळाले असेल तर देवाचे धन्यवाद देखील मानायला विसरू नका. सहमत असाल तर होय देवा तुम्ही माझे पाठीराखा असे टाईप देखील करा. Swami माऊली तुम्ही माझ्या जीवनाचे कल्याण केले आहे असे कमेंटमध्ये तुम्ही लिहा. देवाचा आशीर्वाद प्रत्येक बाळासाठी समान आहे. Swami माऊली म्हणतात, बाळा माझ्यासाठी प्रत्येक माझं बाळ समान आहे. मी त्याला प्रत्येक प्रत्येक गोष्टीला मी त्याला प्रेमाचा, आनंदाचा खूप काही आशीर्वाद देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील ती इच्छा मला सांगा, ते मी लवकरच पूर्ण करणार आहे. माझ्या आशीर्वादाने तुम्हाला आज जे काही अशक्य वाटत आहे ते माझ्यासाठी अशक्य नाही बाळा. फक्त तू तुझी जी काही इच्छा आहे ती माझ्याजवळ माग आणि माझे नामस्मरण तू करत राहा. बाळा, तुम्ही जी काही इच्छा देवाजवळ मागाल ती पूर्ण होईलच, कारण तुमचा देव, ती परमशक्ती, तो परमेश्वर, ती Swami आई, त्याच्याकडे ती अफाट शक्ती आहे. हे तुमच्यासाठी आज अशक्य आहे, ते देवासाठी चुटकीसरशी शक्य आहे. विश्वास ठेवा तुमच्या देवावर आणि देवांवरती विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण करा. तुमच्या आजपर्यंतच्या काही इच्छा देवाने पूर्ण केल्या असतील, काही जरी तुमच्या अपूर्ण इच्छा राहिल्या असतील तरी ते पण आता काही दिवसातच पूर्ण होणार आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. Swami माऊली म्हणतात, बाळा तुम्ही माझी इच्छा पूर्ण करून मला आशीर्वादाच्या रूपात खूप काही दिले आहे, यासाठी देवाचा मी धन्यवाद करतो आणि तुम्ही सुद्धा देवाचा धन्यवाद करा. तुमच्यासाठी ते 24 तासात शुभ घटकांनी भरलेले आता काही काळ शुभ काळ येत आहे. त्यासाठी त्या आनंदासाठी तुम्ही सज्ज राहा. देव तुमच्याकडे त्या शुभ घटना पाठवत आहे, देवदूत त्यांचे कार्य करत आहे. त्यासाठी तुम्ही पूर्वी देवाची प्रार्थना केली आहे. या क्षणाला मनात कुठलीही शंका घेऊ नका. नकारात्मक विचार तुम्ही मनात वारंवार आणू नका.
सतत श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करा आणि सारखे तुम्ही वारंवार Swami नामांचा जप करा. देवाचे आभार माना, देवाचे आशीर्वाद प्राप्त करा, देवाला धन्यवाद म्हणा. सहमत असाल तर Swami तुम्हीच माझे तारणहार, अशक्य ही शक्य करतील Swami असे टाईप करा. Swami माऊली म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी उल्लेखनीय असा आर्थिक चमत्कार मी घडवून आणू इच्छितो. तू त्यासाठी सज्ज असावे, कारण तो मागील दिवसात त्यासाठी तू खूप काही प्रयत्न केले आहेस. आता फळ मिळवण्याची वेळ आली आहे, तेव्हा तू सुसज्ज राहा, तेव्हा ते सर्व काही आर्थिक चमत्कार प्राप्त होतील. त्यामुळे तुझ्या खूप काही अडचणी आता दूर होणार आहेत. होय बाळा, तू सत्यच ऐकत आहेस. तुझा जर माझ्यावरती विश्वास असेल तर होय देवा, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा. देवांची कृपा तुम्ही प्राप्त करत आहात, हा आशीर्वाद प्राप्त करा आणि तुम्ही परमेश्वरावरती विश्वास ठेवा आणि निरंतर देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत यावरती सुद्धा विश्वास ठेवून तुम्ही Swami माऊलींचे नामस्मरण करत राहा. Swami माऊली यांच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष आणि नामस्मरण तुम्ही जितके कराल तुम्ही तितके देवांच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल आणि स्वतःला स्पष्ट कराल. तुम्ही त्या खूप काही गोंधळातून दूर राहाल जे या जगात सुरू आहेत. Swami माऊली म्हणतात, बाळा, मी तुला त्या जीवनातील गोंधळापासून बाहेर काढीन, तुला तो सुखाचा मार्ग दाखवेल. तो फक्त नामात, तू माझ्या नामात राहा, माझ्या भक्तीत राहा. जेव्हा तू माझ्या नामस्मरणात राहशील तेव्हा तू अगदी माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करशील. आताही मनात कुणाविषयी शंका ठेवू नकोस, कुणावरही दोषारोपण तू करू नकोस. तुझ्या पाठीशी मी उभा आहे तुला मार्ग दाखवायला. त्यामुळे तू तुझ्या कार्यात जो कोणी विघ्न आणेल त्याला आता मी तुझ्या आयुष्यातून काढून टाकणार आहे. बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण कर. बघ, तुझ्या आयुष्यातील सर्व मार्ग आता सुखकर करून देण्यासाठी मी आता येत आहे. तू पुढचे धैर्य प्राप्त कर आणि पुढे जाऊन ते सर्व काही तुला प्राप्त होणार आहे जे तू आज इच्छा ठेवत आहेस. माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर तुमचाही तुमच्या स्वामींवरती, तुमच्या देवावरती, तुमच्या परमेश्वरांवरती जर विश्वास असेल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून Swami माऊलींचे आशीर्वाद सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. आणि Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करायला तुम्ही विसरू नका आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण माऊलींची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. इथे पाहिजे असतो तो फक्त आणि फक्त आपल्या आईवरती असणारा विश्वास. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.